धुळे शहरातील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यामागील विनोद वाईन शॉप स्थलांतरित करावे या मागणीसाठी आझाद समाज पार्टीचे जिल्हाध्यक्ष आनंद लोंढे व आंबेडकरी समाजाच्या वतीनं वेगवेगळ्या स्वरूपात आंदोलन पुकारण्यात आले होते. अखेर या आंदोलनाला यश आले आहे. राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराजे देसाई यांनी काल विनोद वाईन शॉप 10 दिवस बंद करण्यासह या कालावधीत दुकान स्थलांतरित करावे असे आदेश दिले आहेत. त्यामुळे आनंद लोंढे यांनी तुर्तास उपोषण मागे घेतले आहे. आमदार फारुख शाह व राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक राजेश धनवटे यांनी लोंढे यांना ज्यूस देऊन त्यांचे उपोषण सोडले आहे. तर आंबेडकरी समाज व आझाद समाज पार्टीच्या वतीनं शहराचे आमदार डॉक्टर फारुख शाह यांचं कौतुक करून त्यांचा आभारही व्यक्त केलं जात आहे.
ती बैठक संपल्यानंतर आम्ही आणि मंत्री महोदय आणि जे SP होते राज्य उत्पादन शुल्काचे, त्यांचा आमना व्यवस्थित आमचा बोलणं झालेला आहे आणि हा फक्त त्याला आम्ही अल्टिमेटम दिलेला आहे की 10 दिवसाच्या आत तू तुझा दुकान कुठेही शिफ्ट करून घे आणि 2 दिवसात तुझ्या दुकानाचा स्थलांतरणाचा प्रस्ताव दे. आम्ही लगेच 2 मिनिटात त्याला मंजुरी देतो आणि नाही तर आमचे जे अधिकारी आहे ते त्यांच्या परीने त्यांना जे करता येईल ते करतील, असा स्पष्ट सज्जड दमही त्याला देण्यात आलेला आहे. आणि आता मला तरी वाटतं आहे की यापुढे आपल्याला इथे उपोषण करण्याची गरज पडणार नाही याची मी आपल्याला ग्वाही देतो. आणि आपण माझा मंत्री महोदयांचा, आमचे जे राज्य उत्पादन शुल्काचे जे अधिकारी तसेच जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक यांचा मान ठेवला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि आपल्याला हे ग्वाही देतो की यापुढे आपल्याला उपोषणासाठी बसायला लागणार नाही, कारण 10 दिवसाच्या आत त्याचा जे दुकान आहे ती वाईन शॉप आम्ही त्याचं स्थलांतर करू म्हणजे करू.
शुल्क विभागाचे मंत्री शंभूराजे देसाई यांना भेटतो आणि यांना सांगतो की हे दुकान हटवण्यासाठी तुम्हाला इथं विशेष प्रयत्न, विशेष काहीतरी मोहीम उघडावी लागेल. आणि त्यानुसार काल आमदार साहेबांच्या प्रयत्नाने त्या ठिकाणी बैठक झाली. मित्र हो, पुन्हा इथं सांगतो की आंबेडकरी जनतेचा संघर्ष आणि दुसऱ्या बाजूला लोकप्रतिनिधींचा प्रयत्न हा सगळा एकत्र सत्कारणी लागल्यामुळे आपल्याला हे यश मिळतंय. दुसरा या आंदोलनाचं वैशिष्ट्य असं आणि या मोहिमेचं वैशिष्ट्य असं आहे की आजपर्यंत आंदोलन करत होते, उपोषण बसत होते, उपोषणाला बसत होते, पण कोणतरी यायचं, 2-4 8 दिवसात, 2-4 दिवसामध्ये उपोषण सोडायला भाग पडायचं, बरोबर की नाही? तर या आंदोलनाचं वैशिष्ट्य असं आहे की आमदार साहेबांनी जी बैठक लावली होती मुंबईला, त्या बैठकीमध्ये या आंदोलकांना या ठिकाणाहून या जागेवरनं सहभागी होतात.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकामागील असलेला विनोद वाईन शॉप हटवण्यात यावे यासाठी गेल्या अनेक वर्षापासून पक्ष संघटना आंबेडकरी समाजाच्या वतीनं पाठपुरावा करून आंदोलनं देखील केली जात होती, तरी देखील प्रशासनानं याकडे दुर्लक्ष केले होते. अखेर आंबेडकरी समाज व आझाद समाज पार्टीचे आनंद लोंढे व त्यांच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केले. तसेच आंबेडकरी समाजाच्या वतीनं रास्ता रोको व विविध प्रकारे शांततापूर्ण मार्गाने आंदोलने करण्यात आली. तसेच आझाद समाज पार्टीच्या वतीनं पुकारण्यात आलेल्या आंदोलनाला शहराचे आमदार फारुख शाह यांनी पाठिंबा दिला होता. तसेच मंत्रालयात बैठक लावून हे त्वरित हटवण्याची मागणी केली जाईल असं आश्वासनही दिलं होतं. अखेर त्या आश्वासनाची पूर्तता आमदार फारुख शाह यांनी केली आहे. डॉक्टर फारुख शाह यांनी राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराजे देसाई यांच्यासोबत बैठक घेऊन त्यांच्या निदर्शनात विनोद वाईन शॉपचा प्रकार आणून दिला आहे. या बैठकीत जिल्हा प्रशासनाला मंत्री शंभूराजे देसाई यांनी विनोद वाईन शॉप 10 दिवस बंद करण्यासह या कालावधीत दुकान स्थलांतरित करावे असे आदेश दिले आहेत. त्यामुळे आंबेडकरी समाजासह आझाद समाज पार्टीच्या वतीनं आनंद उत्सव साजरा केला जात आहे. तसेच आदेश दिले गेल्यानं आनंद लोंढे यांनी तुर्तास उपोषण मागे घेतला आहे. आमदार फारुख शाह व राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक राजेश धनवटे यांनी लोंढे यांना ज्यूस देऊन त्यांचं उपोषणही सोडवले आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.